हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार रविवार आणि सगळं आरामशीर चालू होतं. आज काही मुलांचे टिफिन नव्हतं, यांचं टिफिन नव्हतं, त्याच्यामुळे आधी सगळे कपडे वगैरे अशा बाकीच्या गोष्टी मी आवरून घेते म्हटलं, कारण आज युनिफॉर्म वगैरे भरपूर असे कपडे धुवायला निघतात, त्याच्यामुळे आधी भिजत घालून देते आणि त्याच्यानंतर मग घरातलं स्वयंपाक वगैरे क्लिनिंग वगैरे करून घेते म्हटलं. तर कालच्या व्हिडिओमध्ये काय एका ताईंची कमेंट अशी होती मला आलेली की बारावी झालेलं आहे त्यांच्या मुलीचं आणि ते म्हणतायत की त्यांनी तिचे हेअर ग्रोथ तिला जास्त आहे चेहऱ्यावर वगैरे, तर त्यांना आयब्रो अप्पर लिप्स वगैरे करायला चालेल का असं म्हणून विचारतायत ते. तर जर जास्त ग्रोथ जर झालेली असेल ना तुमची अप्पर लिप्सची करण्याची खूप जास्त गरज असेल तरच तुम्ही अप्पर लिप्स करा, नाहीतर मग अजून एक दोन वर्ष थांबा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही करू शकता. आणि आयब्रो मला वाटतं अजून नको करायला पाहिजे, साधारण एस वाय वगैरेला गेलं ना तर त्याच्यानंतर तुम्ही आयब्रोज करायला सुरुवात करा त्या तुमच्या मुलीची, दीदीची. कारण कसं असतं ना, आता थोडी स्किन आपली अशी म्हणजे आतापासून करायला लागलं ना तर पुढे मग ती लूज पडत चालते स्किन, त्याच्यामुळे एवढ्या लवकर नका सुरुवात करू आयब्रो वगैरे करायसाठी. भलेच अप्पर लिप्स जर जास्त चाललेले आहेत तर तेवढं तुम्ही करू शकता. आणि चेहऱ्यावरची ग्रोथ कमी करण्यासाठी वगैरे बरेच मला विचारलं होतं तुम्ही, तर जेव्हा तुम्ही अप्पर लिप्स करताना केल्यानंतर लगेच त्याच्यावर तुरटी फिरवून घेऊ शकता तुम्ही. तुरटी फिरवल्यानंतर आहे ना ती ग्रोथ कमी होते, हळूहळू कमी होत चालते असं मी ऐकलेलं आहे आणि अनुभवलंसुद्धा आहे. तर तुम्ही ट्राय करून पहा. आणि घरगुती उपाय पण आहे, तर ते पण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये केव्हा तरी तुम्हाला सांगेल. पण आज म्हटलं थोडक्यात तुम्हाला काहीतरी सांगून द्यावं यासाठी, कसं तुम्ही वाट बघतात ना मग व्हिडिओची किंवा तुमचे जे कमेंट्स तुम्ही केलेले असतात त्याचे उत्तर देण्याची, त्याच्यासाठी मग मी एवढं शेअर केलं. तर घरातले जे कामं असतात आपले रोजचे, त्याच्या व्यतिरिक्त आहे ना पहा तुम्ही बायांना भरपूर सारे असे कामं असतात. तर पिठं दळून आणल्यानंतर ते पिठांचे डबे खाली झालेले असतात, लोणच्याची बरणी, चटणीची बरणी वगैरे खाली झालेली असते आणि ती आपल्याला पुन्हा घासून वगैरे ते सगळं नीटनेटकं भरायचं असतं. आणि हे बरेचसे कामं असतात, पण ते कसं ते दिसूनच येत नाही असं असतं. मावा माझा मुकडा काय मस्त खेळतोय बो जोका.
मम्मा, राजदादाकडून हे पप्पी घेऊन येऊ का?
हम्म त्याचा थोडी तो पप्पी.
माहिती आहे. अरे
बोर होत आहे का तुला?
हा.
चल आपण खेळू काहीतरी. माझे एवढे भांडे होऊ दे. हम्म? आजचा रविवार होता आणि मुलांना सुट्टी होती आणि सुट्टीच्या दिवशी त्यांना दिवसभर खाली असतात ना, मग त्यांना बोर होतं असं असतं. टी व्ही पाहून पाहून पण किती पाहणार असं. आणि एक पिक्चर तर पाहायला गेला होता ऑलरेडी त्यांचा, मग मी त्याला म्हटले आता टी व्ही बंद करा म्हटलं, आता दुसरं काहीतरी खेळा. तर मग ते माझ्याच मागे लागले की काहीतरी खेळ असं म्हणून. मग भांडे वगैरे मी आवरले आणि त्याच्यानंतर मग त्यांच्यासोबत पळापळी खेळली. तर ह्या काही गोष्टी ज्या असतात ना, मुलांना मोबाईल जर जेव्हा आपल्याला द्यायचा नसेल किंवा मग जेव्हा म्हणजे मी तर मोजून आहे ना तुम्हाला खरंच सांगते की दिवसभरामध्ये पाच सात मिनिटं फक्त ते मोबाईल बघत असतील, ते बी ना माझं लक्ष नसताना कधीतरी ते चान्स मारतात. आणि समजा कोणी पाहुणे येऊन गेले किंवा मग कोणीतरी समजा मी पार्लरमध्येच कधीतरी चालली गेली आणि माझा मोबाईल इकडे जर राहून गेला तेवढंच फक्त ते त्यांना मी म्हणजे मोबाईल सहसा करून मी त्यांना देतच नाही बिलकुल. असं हे नाही की मोबाईल त्यांनी खूप वेळ बघितला किंवा काय असं, कारण जेव्हा त्यांना असं वाटतं ना ज्या वेळेला की मोबाईल बघताय आणि हे करताय, तर त्यावेळेला मी लगेच त्यांना दुसरं असं आडवी गोष्ट अशी लावून देते किंवा मग काहीतरी आपण ड्रॉइंग करू, काहीतरी स्टोरी सांगते मी तुम्हाला वगैरे असं मी त्यांच्या मागे लावते, म्हणजे जेणेकरून त्यांचं मोबाईलपासून आहे ना लक्ष विचलित होतं. फक्त मग तेवढं साहजिक आहे, आता गावाला गेल्यानंतर किंवा मग कुणी पाहुणे येतात तेव्हा सगळेच मुलं चान्स मारतात, त्याच्यावर आता काही माझ्याकडे पण तोडगा नाही आहे. तुमच्याकडे पण काही तोडगा असेल त्याच्यावर तर नक्की मला सांगा. तर पहा तुम्ही हे असे बरेचसे कामं असतात. आता हे तांब्याचे भांडे आपण वापरतो, पण मग त्यांना पण आहे ना आठ दहा दिवसात वगैरे घासणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग ते खूप म्हणजे डागं वगैरे दिसायला लागतात आणि ते बिलकुल चांगलं वाटत नाही. मग मला पॉलिश करायची याला खरं तर पॉलिश केल्यानंतर असं ऐकलं आहे मी की ते घासायला लागत नाही म्हणे असं नेहमी नेहमी. तर बघू आता कधी होतं आहे जाणं ते. ते
बबलू दादा
आय
बबलू बबलू दादा मला त्याला भूक लागून नाही सकाळी.
Happy birthday माई, हॅपी बर्थडे. उद्या ना मग
नऊ सा नऊ साडे नऊ गेले. कसा
म्हणजे नाची टाकून दिली.
त्या ओमने पोहे खाल्ले आणि मला वाढ नव्हती.
आणि आज आहे ना सासूबाईंचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठीच अण्णा बाबा आलेले आहे आणि माझ्या मावस सासू ज्या आहेत ना त्या पण आलेल्या आहेत वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी. आता सगळ्यांसाठी म्हटलं चहा ठेवून घेते. आधी किचन ओटा पुसायचा राहून गेला होता माझा, कारण पार्लरमध्ये क्लायंट येऊन गेले होते आणि आता आधी किचन ओटा पुसला आणि सगळ्यांसाठी चहा ठेवला मस्तपैकी आणि त्याच्यानंतर मग आता बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. त्याच्यानंतर एका ताईंची पण पुन्हा एक कमेंट अशी होती की फेशियल किती दिवसात करायला पाहिजे, फेशियल करायलाच पाहिजे का नाही करायला पाहिजे. तर कसं असतं ना की जेव्हा आपण तरुण वयामध्ये असतो तर त्यावेळेला आपल्याला फेशियलची एवढी गरज भासत नाही, कारण आपल्या चेहऱ्यावरची जी जी काही डेड स्किन वगैरे येत असते ना तर ती तिचा कालावधी थोडासा वेगळा असतो. आणि आपण जर समजा पंचवीसशी किंवा तीसशी क्रॉस केली तर त्या पिरियडमध्ये असं असतं की आपल्या चेहऱ्यावर जास्त डेड स्किन निर्माण होत असते. साधारण अठ्ठावीस दिवसाच्या पिरियडनंतर आपण फेशियल एक आपलं केलंच गेलं पाहिजे. त्याच्याने काय होतं, आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन आहे ना की सुरळीत होतं आणि डेड स्किन निघून जाते आणि जे काही आपल्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन किंवा काय येण्याची सुरुवात होते ना तर ती याच्याचमुळे होते की रेग्युलर फेशियल करत नाही, रेग्युलर स्किन केअर करत नाही ना आपण, तर त्याच्यामुळे मग असे चेहऱ्यावरचे सुरकुत्या लवकर येणं, फाईन लाईन्स किंवा मग डार्क सर्कल अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
तर चला आता वाढदिवसाचं असं पहा तुम्ही पूजा वगैरे झाली, ओवाळून घेतलं सासूबाईंना आणि आता केक कटिंग सुरू होती.
चल रे, धर, धर, तू धर, तू पण.
माझा बर्थडे आला.
हा, मग तुझा बी.
कसं असतं ना की सेलिब्रेशन जर आपल्याला कुठलं करायचं असेल तर असं नाही की खूप भारी डेकोरेशन पाहिजे किंवा मग खूप जास्त खर्च केला आणि मग तेव्हाच ते जास्त म्हणजे सेलिब्रेशन खूप आनंद देऊन जाईल असं नसतं. जर आपण म्हणजे छोटंसं सेलिब्रेशन पण केलं ना कोणत्या पण गोष्टीचं, कुठलंही असो, ते वाढदिवसाचं असो किंवा काही असो, पण ते मनापासून जर केलं आणि सगळ्यांचं फॅमिलीमध्ये सगळ्यांचं जर मन व्यवस्थित असले तर मग ते सेलिब्रेशनला मजा असते. तर आता केक कटिंग झाली होती आणि म्हटलं चला आता सगळ्यांना केक आधी देऊन घेते, त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी पण मला करायची होती. आणि कृष्णा पण माझी अशा वेळेला ना खूप मदत करते, तिला म्हणजे असं सांगावं लागत नाही तिला काही गोष्टी की पटापट पटापट मग सगळ्यांना केकच्या वाट्या देणं, चमचे लागत होते चमचे देणं. तर असं मुलांना आधीपासून आपण जर सांगत राहिलं ना तर त्यांना आपोआप अशी सवय ठराविक वयानंतर अशी पडते की त्यांना काही गोष्टी सांगायला लागत नाही, त्या आपोआपच त्यांच्या मनातून करतात असं असतं. आणि त्याच्यानंतर आता मला लागायचं होतं स्वयंपाकासाठी, तर आता इकडे स्वयंपाकाची तयारी करते आहे. आणि आज फक्त तुमच्यासोबत मी गुळाचा शिरा आहे ना तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही आधी पाहिली असेल कदाचित, एकदा मी शेअर केलेली आहे, पण म्हटलं पुन्हा एकदा शेअर करते कारण बऱ्याचशा नवीन ताई आपल्यासोबत जुळत असतात त्याच्यासाठी. तर आता पहा मी पाण्यामध्ये आधी गूळ मस्तपैकी बारीक करून आहे ना टाकून दिलेला आहे. आता ह्या गुळाचं मी पाणी होऊन देणार आहे, पूर्ण गॅसवर ठेवून देईल. हे इकडं गुळाचं पाणी करून ठेवलं आहे मी गरम, इथं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही कणिक
साधू बुवाजी बुवाजी गंगाजी.
नंदिनी दीदीकडे असेल ती. तर आपल्याला आधी ही जी कणिक आहे ना टाकलेली, मी साधी गव्हाची कणिक आहे, तुम्ही रव्यामध्ये पण करू शकता गुळाचा शिरा. तर पूर्ण आहे ना मस्त छान अशी परतून घ्यायची, असं लालसर तांबूस रंग येतो ना कणकेला, मस्त असा खमंग असा स्वाद जेव्हा यायला लागतो, स्मेल यायला लागतो, तर त्यावेळेपर्यंत आपल्याला छानपैकी परतून घ्यायची ती तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आहे ना आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे गुळाचं पाणी. तुम्हाला वाटलं तुम्ही त्याच्यात काजू बदाम वगैरे असं पण टाकू शकता, पण मी अगदी साधा सोपा मस्तपैकी आपल्याला गोडतोंड करण्यासाठी जो आपण बाळंतिणीला देतो ना तर तसा हा गुळाचा शिरा करते आहे. तर पहा तुम्ही या स्टेजला मी मस्तपैकी गुळाचं पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं.
आणि तुम्ही पातळ घट्ट असं पण तुमच्या हिशोबानुसार करू शकतात. तर मी असं नॉर्मल करते, जास्त घ घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि गुळाचं पाणी टाकल्यानंतर आहे ना कंटिन्युअसली आपल्याला असं स्टर करत राहायचं आहे, कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जेणेकरून आहे ना त्याच्यामध्ये गाठोड्या पडत नाहीत. मग तेल जर कमी झालं ना तर मात्र गाठोड्या पडतात. आणि तेल व्यवस्थित टाकायचं, त्याच्यामध्ये पूर्ण कणिक छान मिक्स झाली पाहिजे. आणि मग गुळाचं पाणी टाकून असं छानपैकी परतून घेतलं आणि पहा तुम्ही आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. आणि स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर सगळ्यांचे जेवणं झाले आणि मग अण्णाबाबा आणि मावशी निघाल्या घरी जाण्यासाठी. आणि मला एक दाद पण मिळाली की किती झटपट स्वयंपाक करून टाकला म्हणे, असं मावशी आणि ते बाबा पण म्हटले. आणि तुमच्यापैकी काही ताईंच्या कमेंट्स होत्या की ब्रासलेटची डिझाईन दिसली नाही, कानातले कसे घेतले ते दाखवले नाही असं. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये ते पण तुम्हाला दाखवून घेते. तर हे आहे ब्रासलेट आणि <laughs> तसं तर माझ्या चॉईसचंच आहे, पण मग मला आहे ना एक शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा होता. म्हटलं यांनी घेतलेलं आहे एवढं आवडीने, तर म्हटलं तुमच्याच हाताने मला घालून द्या आणि तसा व्हिडिओ मला घ्यायचा आहे म्हटलं. तर मग असं पा आहे ब्रासलेट आणि अशी डिझाईन आहे, साधारण एक तोळ्याच्या थोडंफार वरती आहे ते. आणि त्याच्यानंतर हे आहेत कानातले. आणि हे कानातले जे आहेत ना ते तीन ग्रॅमला थोडेफार कमी आहेत असे, पण मला डिझाईन ही खूप आवडली. डेली यूजला पण आपण मस्तपैकी घालू शकतो त्याच्यासाठी म्हटलं. तर असे आहेत पा कानातले. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडत असतील ना तर please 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 like, share, subscribe आणि कमेंट नक्की करा. तर भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.